नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांची लागणार लॉटरी, मासिक पगारात व पेन्शनमध्ये थेट तीस टक्के ते चाळीस टक्केपर्यंत वाढ, फिटमेंट फॅक्टर वाढीचा थेट लाभ, निवृत्तीधारकांनाही होणार फायदा. सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा केली. याचा थेट लाभ जवळपास एक कोटी सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. नव्या आयोगाच्या शिफारशी एकदा मंजूर झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठा बदल होणार आहे. जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. ए I E च्या अंदाजानुसार वेतन आयोगाची अंमलबजावणी दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या आर्थिक वर्षात होऊ शकते. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात व पेन्शनमध्ये तीस टक्के ते चौतीस टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ मुख्यतः फिटमेंट फॅक्टर या आधारावर ठरणार आहे. यावर्षी फिटमेंट फॅक्टर किती असेल यावर अधिकृत घोषणा झालेली नाही, तरी विश्लेषकांचा अंदाज आहे की यंदाचा फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी ते दोन पॉईंट छेचाळीस च्या दरम्यान असू शकतो. मागील आयोगाचे आकडे पाहता सरकार यामधून कोणताही प्रमाण निवडू शकते. या वाढीचा थेट फायदा निवृत्तीवेतनधारकांनाही होणार आहे. दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत नवीन शिफारशी सरकार लागू करू शकते आणि असे झाल्यास नवीन वेतन रचना दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे पगारात तीस ते चौतीस टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे.